आता निवडणूक संपलेली आहे, आचारसंहिता काय संपली नाही, आता राहिलेली आहे. तर तुम्हाला आचारसंहिता संपल्याच्या नंतर निकाल लागेल, निकाल लागल्याच्या नंतर सरकार स्थापन होईल. आता सर्वांनी काय केलेलं आहे की बाबा की ज्याचा ज्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, जे महायुतीचं सरकार आहे त्यांनी पण म्हणजे हे केलेलं आहे, जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. महाविकास आघाडीनं पण जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. आता दोन्हीमध्ये जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा मुद्दा त्यांनी घेतलेला आहे, पण अद्यापही कुठल्याही प्रकारचा कर्जमाफीचा निर्णय शासनाने आतापर्यंत काही मिळाला नाही किंवा बँकेच्या किंवा टेस्ट म्हणजे बँकेच्या त्यांनी काही डाटा वगैरे काही मागितला नाही. आता सरकार स्थापन झाल्याच्या नंतर कोण कर्जमाफी करेल किंवा नाही करेल याच्याकडे सर्व शेतकऱ्याचं लक्ष लागलेलं आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे की बाबा कशा पद्धतीने कोण पात्र होणार आहे, काय आहे याचं म्हणजे कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र होणार आहे आणि महायुतीनं काय जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, महाविकास आघाडीनं काय जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, याच्यासाठी काय अट लावलेली आहे, किती वर्षापर्यंत थकबाकी पाहिजे, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आता बरेच आता महायुती सरकारनं बाबा म्हटलेलं आहे की बाबा आम्ही जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे की बाबा आम्ही शेतकऱ्याचं सातबारा आम्ही कोरा करणार आहेत. म्हणजे यांनी महायुतीच्या सरकारने म्हटलेलं आहे की बाबा आम्ही 3 लाखापर्यंत, म्हणजे त्यांनी असं म्हटलं नाही की बाबा 3 लाखापर्यंत तुमचा सातबारा कोरा करेल, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता अद्यापही तुम्हाला याच्यासाठी आता बरेच माध्यमातून कर्जमाफी होणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. पण अद्यापही शेतकऱ्यासाठी दिलासादायक बातमी आहे. पण जाहीरनामामध्ये याने प्रसिद्ध केलेलं आहे की बाबा तुमचं कर्जमाफी आम्ही आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला माफ करणार आहोत. आता महाविकास आघाडीनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे की आम्ही सरसकट 3 लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहोत. आता याच्यामध्ये काय छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना होती, महात्मा फुले योजना होती. अशा पद्धतीने आता अनेक योजना त्यांनी हे केल्या होत्या. त्या माध्यमातून त्यांनी ज्या कर्जमाफीचे त्यांनी काय केलं, आधार कार्ड घेऊन महावीर सेवा केंद्रावर जाऊन त्यांनी अंगठा वगैरे लावला, त्यांच्याकडे पोच पावती पण आहे, त्यांचं काय झालेलं आहे. आता याच्याची सरकारने याचा डाटा वगैरे पूर्ण मागितला होता, पण याच्यावर अद्यापही याच्यावर काही झालेलं नाही. पण आता याचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर याचा निर्णय काय घेतील, कोणते शेतकरी आता याच्यासाठी याच्यामध्ये 19 मध्ये याचं कर्जमाफी झाली होती, 19 ते 24 पर्यंत ज्यांची थकबाकी आहे त्या शेतकऱ्यांना सरकार स्थापन झाल्याच्या नंतर त्यांना लाभ मिळू शकतो. म्हणजे 100% तर 99% तर होऊन जाईल कर्जमाफी. पण अद्याप याच्यासाठी कोणताही GR वगैरे कोणताही नाही, फक्त जाहीरनाम्यामध्ये सांगितलं आहे की बाबा आम्ही अशा अशा पद्धतीने तुमचं कर्जमाफी करणार आहोत. आता या सरकार